नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये कुठं कुठं काय काय वेगळं खायला मिळते हे बघण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो. आज आपण आलेलो आहे कोल्हापूरमधील मटन मार्केट आहे या बाजूला उजव्या साईडला, तिकडून रिलायन्स मॉलकडे जाणाऱ्या रोडवर या ठिकाणी मिरची मार्केट पण आहे. त्या ठिकाणी श्री महालक्ष्मी नाश्ता सेंटर आहे. त्याच ठिकाणी म्हैसूर बोंडा bhaji मिळते आणि खूप छान असते. आज आपण ती टेस्ट करणार आहोत, त्याचबरोबर ती कशी तयार करायची हे सुद्धा आपण बघणार आहे. चला. हे हॉटेल खूप जुनं आहे. या ठिकाणी पुलाव सुद्धा खूप चांगला मिळतो. त्याचबरोबर ही म्हैसूर बोंडा bhaji 30 रुपयाला प्लेट मिळते. आता आलेली आहे. चला तर मग बघूया ही बनते कशी.
त्याच्यासाठी 1-2 कप दही घालायचं आहे. हे 1 कप घालायला लागले. हे असं भरून 2 वाटी दही घेतले बघा. जे आपण पात्र घेतलेलं असतंय प्रमाणासाठी हेच पात्र पूर्ण होऊपर्यंत वापरायचं. 2 चमचा साखर घालायची. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडं घालायचं, नंतर चव बघून थोडं घालू शकतो. हे आता आपल्यासनी फेटायचं आहे. उडीद मी रात्री भिजत ठेवलेलं आणि त्याची पेस्ट करून घेतल्या बघा. ही पेस्ट आपल्यासनी 1 वाटी घालायची याच्यामध्ये. प्रमाण बरोबर घ्यायचं म्हणजे ते म्हैसूर बोंडा अगदी छान होतात. हे बघा, आता हे याच्यामध्ये घालायचं. ओलं खोबरं आहे, हे बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बारीक करून घेतलं, हे ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 5 हिरवी मिरची बारीक चिरून घेतल्या बघा, ही पण ह्याच्यामध्ये घालायची. थोडंसं कढीपत्ता बारीक चिरून घेतलाय, कढीपत्ता पण घालायचा आहे. आलं 1 इंचभर घेतलेला, ते बारीक तुकडे करून घेतले त्याचे, हे पण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. हे आता सगळं मिक्स करायचं आपण. ह्याच्यामध्ये ह्या वाटीनी मैदा 1-3 वाटी घ्यायचा आहे बघा, प्रमाण व्यवस्थित. हे मैदा 3 वाटी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 3 वाटी मैदा घातला आपण ह्याच्यात. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ 1-2 चमचा घालायचं आहे. ह्याच्याने कुरकुरीतपणा येतोय तांदळाच्या पिठाने. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हे एका दिशेने जे फिरवत आहे ना त्याच दिशेने हे हलवून घ्यायचं आहे. हे पीठ असं असं कालवायचं नाही आहे, हे असं असं पीठ कालवायचं आहे. हे हे बघा, ह्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही वापरलेलं नाही आहे. सगळं साहित्य घालून तुम्हाला व्यवस्थित दाखवलं आहे आणि हे पीठ अगदी व्यवस्थित हे बघा भिजलेलं आहे. हे आता आपण झाकून ठेवायचं आहे. एक 3 ते 4 तास याला भिजत ठेवायचं. हे पीठ फुगून आलेलं आहे बघा. सहज अशी बोटं फिरवली ना, हे हातामध्ये व्यवस्थित असं लेअर ह्याचे आलेले आहेत, त्यामुळे हे झालेलं पीठ आहे असं समजायचं. हे पीठ पावसाळ्यामध्ये जास्त वेळ लागते भिजायला, उन्हाळ्यामध्ये लवकर होतंय कारण उन्हामध्ये हे जास्त लवकर आंबतंय दही असल्यामुळे.
ओके, बरोबर.
आता ह्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा सोडा घालायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हे सोड्याचं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आणि हे मिश्रण एकजीव करायचं. व्यवस्थित जरा फेटायचं हे, ह्याच्यामध्ये हवा भरली पाहिजे.
एका साईडनेच करायचं असतं का ते?
ज्या दिशेने तुम्ही फिरवत असताय ना त्याच दिशेने हे फेटायचं पीठ. हे पीठ फेटताना ह्याच्यात जाळी जाळी येते बघा, म्हणजे समजायचं हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालंय. तरी पण हे 5 लोकांना पुरेल.
5 लोकांपर्यंत.
आता हे बोंडे आपल्यासनी तळून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आपण पाहूया चला. आता हे तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता मी बोंडा भजी सोडणार आहे. हे भजी घेताना असं हे बघा, हे ह्या पातेल्याला असं घासूनच हे पीठ घ्यायचं आणि अलगद हाताने सहज सोडलं ना हे निसटलं पाहिजे तेलामध्ये, तर हे गोल शेपमध्ये येतात. हे असे आता सर्व सोडून घेऊयात आणि ह्याला हलवावं लागत नाही, अलगद वर येतात बघा. बोंडा भजी सोडण्याची पण एक पद्धत वेगळीच आहे. ह्याला वरून थोडं तेल उडवायचं, जास्त हलवायचं नाही, वरूनच हे असं झारा ह्याच्यावर फिरवायचा. हे असे गोल्डन कलर आले ना हे काढून घ्यायचे. आता हे व्यवस्थित तळून झालेत बघा, हे असा कलर आला पाहिजे. आता हे आपण काढूयात. सगळीकडून एकसारखा कलर आलाय बघा ह्याचा. हे बघा आतून पूर्ण लेअर लेअर आहेत बघा, हे अशा तऱ्हेने तयार होतात. ची चटणी छान लागते.
तर मित्रांनो, मी आलेलो आहे श्री महालक्ष्मी नाश्ता सेंटर या ठिकाणी आणि इथं बोंडा भजी मिळते, म्हैसूर स्पेशल भजी आपण टेस्ट केली आहे, मस्तच आहे, खूप छान. ओके, गोल आकारात गोल गोल अशी भजी असते, वरनं क्रिस्पी असते आणि आतमध्ये पूर्ण स्टफिंग भरलेलं असते. ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे पण आहेत आणि हे गोड आहे आणि त्याबरोबर घट्ट अशी चटणी दिलेली आहे. मस्त आहे. 30 रुपयाला ही प्लेट आहे.
एक 2 चमचा तेल घालायचं आहे आपण. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक लाल लाल मिरच्या घालणार आहे. त्याच्यानंतर थोडं कढीपत्ता, एक 2 चमचा उडदाची डाळ घेतली आहे ती पण घालायची याच्यामध्ये आणि हे थोडं हलवून घ्यायचं. हे थोडं खमंग भाजून घ्यायचं. थोडी डाळ लालसर आणि खमंग वास सुटला ना त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. हे खोबरं मी चिरून घेतलं आहे बघा. एक 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं असं. आता हे 2 मिनटं झालेत, हे भाजून झालंय. आता आपण हे काढून घेऊयात. एक 2 चमचा दही घालायचं आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं, साखर 1 चमचा घालायची आहे आणि हे मिक्सरला पेस्ट करून आणायचे. थोडं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे अशा पद्धतीनं बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याच्यासाठी थोडं तेल घातलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची. मोहरी तडतडली ना त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि 2-3 लाल मिरच्या घालायच्या आणि हे आता झाकून ठेवूयात आपण. याचा सुगंध बाहेर जाऊ नये म्हणून झाकलेला आहे.